आज ठाण्यातील कॅडबरी जंक्शनजवळ कोलकाता येथील आरजीकर मेडिकल कॉलेजच्या एका एकतीस वर्ष प्रशिक्षणार्थी डॉक्टरवर बलात्कार करून हत्या करण्यात आल्याची तक्रार ठाणे केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशननं केंद्र सरकारकडे केली आहे. विशेषतः महिला फार्मासिस्टनी महिलांसाठी एक विधेयक बनवलं आहे. पोलिसांनी सुरक्षा व्यवस्थेबाबत विशेष नियोजन करून सर्वत्र सीसीटीव्ही फुटेज कॅमेरे बसवावेत, जेणेकरून भविष्यात असे प्रकार घडण्यापूर्वी आरोपींमध्ये भीतीचं वातावरण निर्माण होईल.
एका लहान मुलीवरती, जी डॉक्टर म्हणून शिकत होती कलकत्त्यामध्ये एका हॉस्पिटलमध्ये, खूप वेळ तिने काम केलं आणि नंतर विश्रांती करता तिच्या खोलीमध्ये ती जाण्याचा प्रयत्न करत होती. त्यावेळेला नराधमांनी तिला पकडून बलात्कार केला आणि शेवटी तिची हत्या पण केली. हे अत्यंत दुर्दैवी घटना आहे आणि या अशा नालायक माणसांमुळे त्या पशुला, त्या नराधमाला सर्वात जास्त शिक्षा म्हणजे फाशीची शिक्षा ही झाली पाहिजे असे सर्वांचं म्हणणं आहे म्हणणं आहे. देशभरामध्ये त्याच्याविरुद्ध आवाज उठत आहेत. सर्व डॉक्टरच नाही तर सर्वसामान्य जनतासुद्धा त्याच्याविरुद्ध आवाज उठवते आहे. आणि chemist and druggist association Thana, जे केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन आहे, आमचे सर्व सदस्य आहेत, हे सगळे झोनल लीडर आहेत. फक्त एकेका विभागाचे पंचवीस पंचवीस तीस केमिस्टचे एक एक झोनल लीडर आहे. हे सगळे झोनल लीडर आज एकत्र आलेले आहेत आणि आपला निषेध नोंदवत आहेत या बाबतीमध्ये. आणि जर सरकारने म्हणजे तिथल्या सरकारने जर या बाबतीमध्ये योग्य पाऊल उचललं नाही तर आम्ही पुढची सुद्धा ॲक्शन घेऊ. आणि हे आमचं कशा रीतीची ॲक्शन असेल हे आमचे सचिव इथे सुरेश भट आहेत, ते पण सांगतील. आणि या महिला ज्या आहेत या फार्मासिस्ट आहेत स्वतः केमिस्टच्या, या पण आपलं मनोगत, त्यांचा जो निषेध आहे, त्यांचं जे म्हणणं आहे ते पण इथे मांडत आहे.